लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर सोमवारी रात्रीच्या दरम्यान अज्ञात लोकांकडून हल्ला करण्यात आला अमोल खुणे हे गंभीर जखमी झाले त्यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरु आहेत अमोल खुणे यांची मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेत तब्येतीची विचारपूस केली दरम्यान गृहमंत्र्यांचे राज्य आहे मराठा लोकांवर दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत राज्याचे गृहमंत्री ज्या गोष्टीवर लक्ष द्यायला नको तिथं लक्ष घालतात अमोल खुणेंवर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करून गृहमंत्री अमोल खुणेंना न्याय देतील का असा सवाल मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी उपस्थित केला गृहमंत्र्यांना विनाकारण कामात लक्ष घालायला वेळ आहे गोरगरीब मराठा तरुणांना पक्षांवर दिवसाहल्ले होत असतील तर गृहमंत्री कसा नाही देतात हे पाहावं लागेल अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिली आता काय गृहमंत्र्यांचं राज्य त्यांच्या राज्यात कायदा सुव्यवस्था आहे शुरे लोकांवर दिवसा ढोळे हल्ले व्हायला गृहमंत्र्यांचं बारीक लक्ष पाहिजे ज्या गोष्टीवर लक्ष्य नाही पाहिजे त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं आणि ज्या गोष्टीवर लक्ष पाहिजे त्याच्यावर कमी म्हणजे जिथं आवश्यकताच नाही त्यांच्यासाठी त्यांच्या गृहमंत्री पदाचा वापर करायचा आणि तिथे आवश्यकता आहे तिथे मात्र पॉवर नाही वापरायचं आता खोटे गुन्हे दाखल सुरू आहेत मराठ्यांवरती गोरगरिबांचे पोरावर आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला जातो आता एस पी तातडीनं तर कलिहोत्याला संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत का गृहमंत्री सुद्धा ताबडतोब आता हे आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का हे सुद्धा मराठ्यांसमोर पडतात बघूयात ना गृहमंत्री नेमका काय करतात विनाकारण कामात खूप वेळ त्यांना वेळ द्यायला मग आता हे गोरगरिबांच्या लेकरांवर हल्ला झाला दिवसा ढवल्या जर असे मराठींच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असतात बघूयात आता किती न्याय दिले बाकी करत वेळ त्यांना खोटे गुन्हे दाखल ला कर करायला लावायला एसपींना सांगायला पिंपळगेडच्या गाड्या धरायला लावायला महिलांवर ते गुन्हे दाखल कर करायला कुठं पोराने हलक्या लावल्या डीजे लावले तिथं गुन्हे दाखल कर करायला गेले चार महिन्यापूर्वी केलेले आंदोलनाचे आता गुन्हे दाखल कर करायला गृहमंत्र्याला गेले आता तर दिवसा ढवळ्या हल्ला झाला आता बघूयात ना याला न्याय मिळतो का त्याच्या आरोपी ताबडतोब तो पकडण्यात आली का एस पी तातडीने ऍक्सिंट मिळचे घेते का गृहमंत्री काय एस पीला सांगते की ऍक्शन घेऊ नको मराठ्यांच्या लोकांना होते हल्ले झाले पाहिजे असं गृहमंत्र्याचं मत आहे की काय आता उघड पडलं ना याला पण संरक्षण लावतेत की नाही आता याच्या जीवाला तर धोका आहे बघूयात आता गृहमंत्री काय करते ते मराठा बघतोय गृहमंत्री काय करते ते अमोल खोल न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय धन्यवाद राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24.